भाकरी ठाकरेंची अन चाकरी पवारांची, संजय राऊतनं स्वतःच केलं कबूल. ठाकरेंच्या सामनाचा संपादक म्हणतो, मी शरद पवारांचा चेला. संजय राऊत एक दिवस शिल्लक सेनाही संपवणार. राऊतनं पवारांकडून घेतली उबाठाला संपवायची सुपारी. भाकरी ठाकरेंची आणि चाकरी पवारांची करणाऱ्या संजय राऊतनं आता आपण शरद पवारांचा चेला असल्याचं स्वतःच जाहीरपणे कबूल केलंय. संजय राऊत हा ठाकरेंचा कमी आणि पवारांचा माणूस जास्त असल्याचं त्यांच्या कृतीतून आजवर अनेकदा समोर आलं होतं. मात्र आता राऊतनं त्याच्या तोंडानं स्वतःच कबूल केल्यानं शिल्लक सेनेच्या सैनिकांनी याला वेळीच लाथ मारून हाकलण्याची गरज आहे. संजय राजाराम राऊत हा एकेकाळचा किरकोळ पत्रकार शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंच्या मागे पुढे करून सामनाचा संपादक झाला आणि त्यानंतर जणू काही आपणच शिवसेनेचे मालक असल्याच्या आविर्भावात वावरू लागला. सत्ता संघर्षाच्या काळात तर निव्वळ संजय राऊतच्या रोज सकाळच्या विखारी वक्तव्यांमुळे भाजपसोबत निवडणुका लढवूनही नंतर युती होऊ शकली नाही. तर ज्या एकनाथ शिंदेंनी शिवसेना टिकवली, जगवली, त्याच एकनाथ शिंदेंनाही डावलून राऊतनं स्वतःच्या महत्वाकांक्षा पूर्ण करण्याचा प्रयत्न केला. भाजपसोबत सरकार स्थापन करणं सहज शक्य असतानाही केवळ शरद पवारांचा पक्ष जगला पाहिजे या एकमेव उद्देशानं संजय राऊतनं अभद्र महाविकास आघाडी तयार करण्यात महत्वाची भूमिका बजावली. राऊतच्या याच कारनाम्यांमुळे शिवसेनेत फूट पडली. राऊतच्या माध्यमातून शरद पवार यांचा शिवसेना संपवण्याचा डाव असल्याचे आरोप आजवर अनेकदा झाले खरे, पण आता स्वतः संजय राऊत यानंच स्वतःच्या तोंडानं आपण शरद पवारांचा चेला असल्याचं कबूल केलंय. त्यामुळे त्याचा खरा चेहरा समोर आलाय.
आणि मी पवार साहेबांचाही चेला आहे. आणि मी पवार साहेबांचाही चेला आहे.
शिवसेनेत फूट पडल्यानंतर आता शिल्लक सेनाही संपवण्याचा संजय राऊतचा डाव असून पवारांकडून सुपारी घेऊन राऊत एक ना एक दिवस शिल्लक सेना संपवणार हे नक्की. त्यामुळे मालकानं राऊतला बाजूला करण्याची गरज असल्याचं मत शिल्लक सेनेचेच कार्यकर्ते व्यक्त करू लागले.
Yeah.